Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. लहान विद्यार्थी लाजाळू असतात, तसेच शाळेतील अभ्यास केला नाही तर शिक्षक शिक्षा करतील ही भीती मनात बाळगून राहतात. परिणामी विद्यार्थी मनसोक्त अध्ययन करत नाहीत. त्यातच जिल्हा परिषदेच्या शाळेची स्थिती चिंताजनक असते. मात्र याला अपवाद आनाळा येथील जिल्हा परिषदेची शाळा ठरली असून विनोद आणि हसत खेळत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी केंद्रीय मुख्याध्यापक मुबारक पठाण आणि केंद्रप्रमुख सचिन केमदाराणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून नियुक्त झालेल्या केंद्रप्रमुख सहाय्यक जनाबाई रामराज जाधव यांच्या नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले असून त्यामुळे विद्यार्थी ज्ञानार्जनात चांगलेच रमून जात असल्याचं चित्र पाहायला मिळते. आनाळा केंद्रात सचिन केमदाराणे हे केंद्रप्रमुख म्हणून काम पाहतात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून त्यांना सहाय्यक म्हणून आनाळा येथील जनाबाई रामराज जाधव यांची सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी नियुक्ती करण्यात आली. आनाळा केंद्रात जिल्हा परिषदेचे बारा तर खाजगी तीन शाळा आहेत. यामध्ये आनाळा, मलकापूर, कुक्कडगाव, बावकर वस्ती, माळी वस्ती, गोसावीवाडी, खंडेश्वरवाडी, रत्नापूर, इनगोंदा, पवारनगर, शिरगिरवाडी, कार्ला या गावांचा समावेश होतो. केंद्रप्रमुख सचिन केमदारणे यांना तालुकास्तर बैठका, शाळा भेटी, गुणवत्ता तपासणी, टपाल वाटप यांसारखी अनेक शैक्षणिक कामे करावी लागतात. यावेळी अनाळा केंद्रप्रमुख सहाय्यक जनाबाई रामराज जाधव यांची त्यांना मदत होते. वर्ग अध्यापन, सर्व शाळेच्या माहिती संकलन, टप्पा कामे यांसारखी कामे जबाबदारीने पार पाडतात. अनाळा जिल्हा परिषदेच्या शाळेत मजदूरदार, गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील मुले शिक्षण घेतात. केंद्रीय मुख्याध्यापक मुबारक पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक योग्य जबाबदारीने शैक्षणिक कामे करत असल्याने शैक्षणिक गुणवत्ता दिसून येत आहे. यामुळे पालकांनी जिल्हा परिषद शाळेबद्दल समाधान व्यक्त केले. आनाळा केंद्रात केंद्रप्रमुख सचिन केमदाराणे यांनी केंद्रप्रमुख सहाय्यक यांचे स्वतंत्र दस्तऐवज तयार केल्याचे दिसून आले. हजेरी पत्रक, त्यांची शैक्षणिक कागदपत्रे, नियुक्तीपत्र, स्वयंघोषित पत्र यांची माहिती उपलब्ध करून दाखवण्यात आली. आनाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्रप्रमुख सचिन केमदाराणे बोलताना म्हणाले की, आनाळा केंद्रात जिल्हा परिषदेच्या बारा आणि खाजगी तीन शाळा असून केंद्रप्रमुख सहाय्यक पद कार्यरत झाल्यापासून शाळांच्या माहितीचे संकलन, वर्ग अध्यापन, टप्पा कामे यासाठी त्यांचे सहकार्य लाभत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.